भवानी रेवा माता विपा माता विपाश माता विमला माता विभा माता वाहिनी माता वायुवाहिनी शिवन माता शिवा माता वायुवाहिनी माता वायुवाहिनी माता नर्मदा माता
ओम जय जगदानंदी, ओम जय जगदानंदी, मैया जय आनंद कंदी, ब्रह्मा हरिहर शंकर
त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमेव बन्धनान् मृत्योर्मुक्षमामृतात्. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी गळायताग्नि सिंदूर कावी शंभो पार्वतीपती शिव हर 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 महादेव.
पाप जात जात काजी बाजी सहित.
आज सकाळी बालभोग
50
महाराजांनी आपल्याला निघून दिलं नाही, बालभोग केल्याशिवाय जाऊ नका म्हणले. सगळ्यांना बालभोग वाटप.
आप अंदर आएंगे, बाहर चले जाएंगे.
नर्मदे हर. आश्रमामध्ये प्रस्थान, पुढच्या यात्रेसाठी निघालो आहोत. पूजा बिजा उरकून सगळं सामान पॅकिंग करून सगळेजण निघायच्या तयारीत आहेत. आश्रमामध्ये फक्त 5च लोक मुक्कामी होती. एकदा गुरुचे दर्शन घेऊन निघूया. नर्मदे हर,
अरे आली मंडळी, इधर से इधर से असं या.
नर्मदे हर.
नर्मदे हर,
हाँ, नर्मदे हर नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर. बाबाजी नमस्कार.
नर्मदे हर, नर्मदे हर.
मैं जाऊँ, मैं जाऊँ, मैं जाऊँ. ये क्या, क्यों, ये क्या मामला है? आते आते आते, इधर से इधर से.
अरे उधर से आओ मानो. नर्मदे हर, नर्मदे हर.
हाँ, तो बहुत घूम घाम के आना पड़ा.
इकडून इकडून असं. नर्मदे हर. हा, परमवासी.
परिक्रमावासी.
कुठले तुम्ही ताई?
मी गोरेगावची.
गोरेगाव, मुंबई.
मुंबई.
तुम्ही ताई?
संगमनेर, अहिल्यानगर.
संगम, अहिल्यानगर.
मुंबई घाटकोपर.
घाटकोपर.
शिरडी के पास है.
शिरडी के पास.
शिरडी है अहिल्यानगर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आश्रम सोडलेला आहे आपण आहोत. आता पुढच्या वाटचालीला, पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या किनारी चालत चालत असे रस्ते आहेत. नर्मदे हर. बालभोग पण झालाय. नर्मदे हर. हे आश्रम मोठे, ती गौशाला आहे इकडची. ही गौशाला, 19 गाय आहेत तिथं. काही जागी व्हिडिओ शूटिंग करता येत नाही, बंदी असते. नर्मदे हर.
गौशाला भव्य दिव्य अशी गौशाला आहे समोर. नर्मदा मैयाच्या तटाने आता परिक्रमा सुरू झाली. मागं करता येत नाही कारण की धरणं पूल बिल झालेत, त्याच्यामुळं मागं करता येत नाही. आता इथनं नर्मदा मैयाच्या तटाने असा रस्ता आहे. नर्मदे हर. हा नर्मदे हर. बाबाजी थांबले लगेच, चला थोडं पुढं.
जाऊ की आता, जायचं काय जायचं.
गाड पुढं जा असं हे इकडे असं असंच जायचं आपल्याला. आता हा किनाराच आहे अख्खा. हो का, लोकांनी कपडे फेकून दिले. पण वाढले. तिथं घाट आहे, स्मशानभूमी आहे.
51 जणांनी पाहिले रे भाऊ.
जी नर्मदे हर गुरुजी. नर्मदे
नर्मदे हर. नर्मदे
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
किया तो भी क्या चतुर्मास तो
नर्मदे हर. सीताराम कुटिया कटार अन्नक्षेत्र आश्रम. नर्मदे हर बाबाजी. महाराज नर्मदे हर. हे महाराजजी यांचा आश्रम आहे. भव्य दिव्य आश्रम आहे. नर्मदे हर. ही झोपायची राहायची व्यवस्था, आश्रमामध्ये राहायची व्यवस्था.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. दुपारचं भोजन भंडारा इथं झालेलं आहे. आता इथनं सगळे आवरून. नर्मदे हर. ह्याच्यात भोजन बनवलं जातं, प्रसादी बनवली जाते, भंडारा असतो इथे. ही गौशाळा. नर्मदे हर. नर्मदे हर. और एक बार जोर से नर्मदे हर.
खाली गेला काय? हो.
नर्मदे हर.
जीव किती.
नर्मदेचा तट, ऊन. नर्मदे हर.
अवघड वाट. नर्मदे हर, नर्मदे हर. चला महाराज चला. नर्मदे हर,
हे समोर दिस चला झालं.
नर्मदे हर.
चाललो आम्ही आता. कालपासून सुरुवात केली कालपासून.
कालचे एवढे वाजले. गाड्या त्यांच्याकडं. 5 महिने 6 महिने लागू दे करायची. नर्मदे मैयाचं दर्शन घ्या. आजचा मुक्काम अक्कलकोट श्री स्वामी समर्थ विश्रांती मठ अली बुजुर्ग 1400 मीटर आगे परिक्रमा मार्ग. नर्मदे हर. आज संध्याकाळी, आज रात्रीचा मुक्काम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान आश्रम. हे आश्रमाचं गेट. नर्मदे हर. भव्य दिव्य असा नर्मदे हर.
9822.
काय करायचं काका?
शिक्का घ्यायचा.
हो, लगेच घ्यायचं का?
79 58 37 7
हो, लगेच.
79.
58.
58.
हां.
सकाळी आपण निघून जातो नाश्ता ते.
37.
गाव खडकी.
छत्रपती संभाजीनगर.
गाव गाव.
औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
प्रॉपर सिटी.
औरंगाबाद, औरंगाबादच.
नाही नाही, तालुका जे म्हणलं तुम्ही.
छत्रपती. तोच आहे.
बरं.
छत्रपती संभाजीनगर.
अरे, मराठी बोलतात महाराज.
सगळे मराठीच
मराठीच आहे ना आपला
अरे वा.
आहेत.
मठ, मराठी आपलं.
ते सगळे मराठीच आहेत तरी हिंदी बोलतात आपल्या समोर.
संभाजीनगर.
मैं बरं जा रहा बोल रहा.
चला ना. म्हणजे त्याचा अर्धी टोळ म्हणलं तुम्ही.
इकडे आहे ते.
उद्या ओपन करून ठेवा तेवढं. माझं ते आहे पण याच्यात आहे.
आपण निघून जायला.
हो ना, मग ते
राहू दे उद्या उघडून.
त्याला टाकू नको म्हणलं, त्याला म्हणलं आपल्या आपल्या घरी टाक वाटल्यास. अरे, आम्हाला सांगून करीत जा. शूटिंग घेताना घाबरावं लागेल तुला. आम्हाला घाबरावं लागतं बापरे. काय शिकतो बरं. हे घे.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. चाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीना. चाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने, देवा रक्षावे दीना.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानं सचत यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यमहाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशात सार्वभौम सार्वायुष आन्तादापरार्धात् पृथ्वै समुद्रपर्यन्ताय एकराळति तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनग्रहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति।
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय। सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय। संत शिरोमणी गजानन महाराज की जय। आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय। सियावर रामचंद्र की जय।
जागेवरून आरती घ्या आणि जय सियाराम म्हणा सगळ्यांनी.
या पट्टा आतापर्यंत आम्ही काय केले नरेंद्रा? आम्ही तुला विसरलो आणि नको त्या गोष्टींनाच भुलून गेलो. पैसा, स्वार्थ, दुष्टता हे अनेकदा घेऊनच हिरवलो.
लाईनीत दर्शन घ्या. लाईन मध्ये या सगळे लाईन मध्ये.
याच्या पुढे आम्हाला सर्व काही आंधळं झालं आणि या आंधळेपणात आम्हाला जाणीव झाली की आम्ही काहीतरी हरवलोय, आमचं काहीतरी चुकलंय आणि म्हणूनच तुझ्या पायाजवळ आलो नरेंद्रा. जागा दे, जागा दे.
धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे आई, आस लागली तुझी ठाई, जीव वाहिला तुझेच पायी. धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे आई, आस लागली तुझी ठाई, जीव वाहिला तुझेच पायी. धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे माझे आई. जीवनदायी तू माय माऊली, ज्ञानी जनांची कृपा सावली. जीवनदायी तू माया माऊली, अज्ञानी जनांची कृपा सावली. जडला तुझा छंद जीवा जीव शिव आता तुझे नाही. धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे आई. आस लागली तुझी ठाई, जीव वाहिला तुझेच पायी. धाव नरेंद्रा माझे आई, धाव नरेंद्रा माझे माझे आई.